नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे, ती म्हणजे MSFबद्दल. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला MSF training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती देणार आहे. जसं की बॅच क्रमांक 67ची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे आणि आता पुढील बॅच क्रमांक 68 ही ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. तर या संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस जे काही SRPFचे गट आहेत त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पुढील बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगला पाठवण्यासंदर्भामध्ये पत्रव्यवहार हा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तर त्यामध्ये त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून राज्य राखीव पोलीसचे जे काही की गट आहेत त्यांच्यासोबत प्रशिक्षण केंद्र उपलब्ध करून देण्याबाबत, त्याचबरोबर ट्रेनिंगची प्रशिक्षणार्थांची क्षमता या संदर्भामध्ये पत्रव्यवहार हा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि त्यानंतर राज्य राखीव पोलीस SRPFचे जे गट आहेत त्यांच्याकडून या संदर्भामध्ये एक सविस्तर अहवाल तयार करून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सादर करण्यात येईल. हा संपूर्ण पत्रव्यवहार झाल्यानंतर उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज येतील. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बॅच क्रमांक 68साठी जे काही उमेदवार ट्रेनिंगला बोलवण्यात येणार आहेत त्या संदर्भामध्ये अपडेट ही आपल्याला सप्टेंबर 2025 यामध्ये मिळू शकते. आता त्यानंतर बरेच उमेदवारांना प्रश्न असतो की जे आता नवीन 28 मे 2025 रोजी 9441 उमेदवारांची MSFमध्ये निवड करण्यात आलेली आहे, तर त्यांना बॅच क्रमांक 68मध्ये ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येईल का? तर त्या उमेदवारांना एवढंच सांगायचं आहे की आता हे जे काही 9441 उमेदवार आहेत तर हे 2021चे पोलीस भरतीचे उमेदवार आहेत. त्यांनी की जसं पोलीस भरतीचं ग्राउंड आहे ते क्लिअर करून पेपर दिला होता, त्यानंतर तिथे त्यांचं उमेदवार पूर्ण झाल्यानंतर त्यांचं इथे MSFमध्ये सिलेक्शन करण्यात आलेलं होतं. तर बघा, एवढं लक्षात घ्या की हे 9441 उमेदवारांचं सिलेक्शन होण्यापूर्वी येथे डिसेंबर 2024 मध्ये MSFमध्ये 10,000 उमेदवारांची निवड ही करण्यात आली होती. या अगोदर ज्या 10,000 उमेदवारांची निवड ही MSFमध्ये करण्यात आली होती त्यामधील ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे केलं होतं तर त्यामधील बरेच उमेदवार अजून ट्रेनिंग होण्याचे हे बाकी आहेत. निवड झालेले असून पैकी अर्ध्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे, परंतु त्यातील अजून काही उमेदवार हे ट्रेनिंगचे बोलवण्यात आलेले नाही. त्यामुळे तर बघा, येणाऱ्या बॅच क्रमांक 68मध्ये डिसेंबर 2024मध्ये जे काही 10,000 उमेदवारांची निवड झाली होती, म्हणजे त्यातील बरेच काही ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं त्यांचं अर्ध्या उमेदवारांचं हे ट्रेनिंग कंप्लीट झालेलं आहे आणि उरलेल्या उमेदवारांना आता येत्या 68 नवीन 68 बॅच क्रमांक 68मध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजेच बॅच क्रमांक 68मध्ये डिसेंबर 2024मधल्या उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे, कारण की त्यातील बरेच उमेदवार ट्रेनिंगचे हे राहिलेले आहेत. मंडळाला जेवढे उमेदवार पाहिजे आहेत तेवढे जर पूर्ण होत नसतील तर 9441 उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्यामधील सुरुवातीच्या काही उमेदवारांना मेसेज येऊ शकतो व त्यांना MSFच्या ट्रेनिंगमध्ये संधीही मिळू शकते. ही एक MSF training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती होती. तर तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.